नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासासाठी अगदी पटकन तयार होणारी मस्त अशी कुरकुरीत आणि खमंग भजीची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही उपवासाला बटाटा भजी खाल्ली असेल किंवा रताळ्याची भजी खाल्ली असेल, परंतु ह्या पद्धतीने तुम्ही केळीची भजी कधी खाल्ली नसाल किंवा नेहमीचे तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर हे चटपटीत केळीची भजी नक्की ट्राय करून पहा. अतिशय भारी आहे, बनवायलाही खूप सोपी आहे, अगदी आयत्या वेळेत सुद्धा तुम्ही बनवू शकता, इतकी सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी एक लाईक जरूर करा. तर इथे केळीची भजी बनवण्यासाठी इथे मी दोन थोडीशी जाड आकारामध्ये आपल्याला केळी घ्यायची आहे. तर वजनाने म्हणाल तर ही 250 ग्राम एवढी केळी आहे. स्वच्छ धुवून त्यानंतर त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. पुन्हा एकदा सांगते, आपल्याला थोडीशी जाड आकाराचीच केळी घ्यायची आहे, जेणेकरून आपली भजी छान अशी तयार होतील. तर आता दोन्हीही केळींची मी जी साल आहे ना ते काढून घेणार आहे आणि त्यानंतर थोडीशी जाड आकारामध्ये आपल्याला याची स्लाइस करायची आहे. आता इथे मी उभ्या आकारामध्ये ह्याचे स्लाइस तयार करून घेणार आहे. तुम्ही गोल आकारामध्ये जरी बनवले ना तरीही चालेल. उभ्या आकारामध्ये थोडीशी आपल्याला भजी जी आहे ना दिसायला छान दिसतात, त्यामुळे इथे मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. तुम्ही गोलही केले ना तरी काहीच हरकत नाही. आणि आपल्याला याचे काप तयार करत असताना अजिबात जास्त पातळ करायचे नाही किंवा आपल्याकडे स्लायसर असताना त्याने सुद्धा करायचे नाही, नाहीतर भजी जास्त पातळ होतात आणि व्यवस्थित आपल्याला भजी तळता येत नाही. तर थोडीशी अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे जे काप आहे ना ते तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर एका केळीचे मी असे काप तयार करून घेतलेले आहे. आता यामध्ये ना मी एक स्टफिंग भरणार आहे. तुम्ही अगदीच साधे सिंपल बनवायचे असेल ना, फक्त स्लाइस करून बॅटरमध्ये बुडवून सुद्धा भजी बनवू शकता, परंतु अजून छान चटपटीत व्हावी त्यासाठी इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तो छान किसणीने किसून घेतलेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. आता बरेच जण उपवासाला कोथिंबीर खात नाही. एक बारीक कापून घेतलेली हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. तर इथे तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल ना किंवा जे काही पदार्थ खात नसाल ना ते अजिबात नाही घातले ना तरीही चालेल, पूर्णपणे स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे पाव चमचा. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही इथे उपवासाला जे जे पदार्थ खात नसाल ना ते अजिबात तुम्ही ह्यामध्ये घालू नका. तर आता मी हे छान चमच्याने एकजीव केलेलं आहे. तर आपलं हे जे केळीच्या आतमध्ये जे आपण स्टफिंग भरणार आहोत ना ते इथे रेडी झालेलं आहे. आता बाहेरच्या आवरणासाठीचं एक मिश्रण तयार करून घेऊया. तर इथे मिश्रण बनविण्यासाठी इथे मी अर्धी वाटी राजगिरा पीठ आणि अर्धी वाटी इथे भगरीचं पीठ म्हणजे वरईचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठही घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता ही जी लाल मिरची पावडर मी घेतलेली आहे ना, इथे मी उन्हाळ्यामध्ये सुकी लाल मिरची, फक्त सुक्या लाल मिरची असेल ना त्या वाळवून त्याची पावडर तयार करून ठेवते फक्त उपवासासाठी. तुम्हाला यामध्ये लाल मिरची पावडर घालायची नसेल तर स्किप करू शकता. हिरवी मिरचीचा ठेचा घातला ना तरीही चालेल.
त्यामुळे थोडासा तिखटपणा आपल्या भज्यांना येणार आहे. तर थोडं थोडं पाणी करून आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे आणि सरसरीत आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. अगदी जास्त पातळ किंवा घट्ट ठेवायचं नाही. पातळ जर झालं ना तर व्यवस्थित कोटिंग आपल्या केळीच्या स्लाईसला बसणार नाही. अगदी ज्याप्रमाणे बटाटा भजींसाठीच आपण मिश्रण बनवतो ना, अगदी सेम तसंच त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल असंच मिश्रण तुम्हाला सुद्धा तयार करून घ्यायचं आहे. आता केळीचे काप तयार करून घेतलेले आहे, त्यामध्ये बटाट्याचं जे स्टफिंग आहे ना ते आपल्याला व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर हे बटाट्याचं स्टफिंग भरायचं नसेल तर अगदी साधे सिंपल तुम्ही नुसते केळीचे काप त्या बॅटरमध्ये व्यवस्थित डीप करून तळले ना तरीही भजे छान लागतात. परंतु ह्या पद्धतीने थोडेसे वेगळे पण आहे आणि थोडंसं पोटभरीचा सुद्धा आपला हा पदार्थ तयार होणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी छान व्यवस्थित केळीचे काप व्यवस्थित स्टफ करून घेतलं आणि दुसरं एक स्लाईस आहे ना ते त्यावरतून आपल्याला ठेवायचं आहे. तर सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले जे केळीचे काप आहे ना ते सुद्धा आता मी तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तळायचे आहे. अतिशय साधी सिंपल सोपी आहे, थोडीशी वेगळीही आहे आणि युनिकसुद्धा आहे. नक्की ट्राय करून पहा. सगळे माझे इथे जे स्लाईस आहे ना तयार झालेले आहे, लगेचच तळून घेऊया. तर आता जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं होतं ना त्यामध्ये आपल्याला इनो किंवा खाण्याचा सोडा अजिबात काहीही वापरायचं नाही. फक्त आपल्याला ह्या बॅटरमध्ये हे जे स्लाईस आहे ना व्यवस्थित बुडवून घ्यायचे आहे आणि तळायचे आहे. तर कोट करताना सुद्धा अगदी व्यवस्थित असं कोट होत आहे, म्हणजे आपले जे पीठ आहे ना व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. पातळ जर झाले ना तर ही जी भजी आहे ना जास्त तेलकट होण्याची शक्यता असते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बुडवून घ्यायचं आहे आणि तळायचं आहे. तळत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी, ही जी भजी आहे ना आपल्याला मीडियम गरम तेलामध्ये आणि मध्यम गॅसवरती तळायची आहे. कमी गॅसवरती कुठेही आपल्याला भजी तळायची नाही, भजी जास्त तेलकट होतात. आणि जर मोठ्या गॅसवरती आपण ही भजी तळली ना तर आतून ही जी केळी आहे ना व्यवस्थित तळली जात नाही, कच्ची लागतात. तर अगदी मध्यम गॅसवरती थोडेसे पेशन्स ठेवून आपल्याला ही भजी तळायची आहे. त्यामुळे आपली भजी कुरकुरीतसुद्धा होणार आहे आणि छान अशी आतमध्ये केळीसुद्धा शिजणार आहे. तर हे पहा, काही मिनिटांनंतर पलटवून घेतलेले आहे, मस्त असा रंग आलेला आहे आणि छान अशी कुरकुरीतसुद्धा भजी दिसत आहे. इतकी साधी सिंपल सोपी भजी आहे ना, एकदा जर तुम्ही खाल्ली ना तर उपवासाच्या दिवशी वेगळं काही बनवायच्या ऐवजी ना तुम्ही अशीच भजी बनवाल आणि खाणार. इतकी छान आणि टेस्टी ही भजी लागते. उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडीसोबत किंवा डोशांसोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही खाऊ शकता किंवा अशीचही खाऊ शकता. एरवीसुद्धा तुम्ही ही भजी खाऊ शकता, फक्त उपवासालाच खाल्ली पाहिजे असं काही नाही. एरवीसुद्धा तुम्ही ही भजी खाऊ शकता. फक्त आपण सुरुवातीला जी पीठं घेतलेली होती ना उपवासाची, राजगिऱ्याचं पीठ आणि वरईचं पीठ, त्याऐवजी तुम्ही तिथे बेसन पीठ वापरू शकता. आता इथे मी राजगिऱ्याचं पीठ आणि वरईचं पीठ वापरलं होतं. जर तुमच्याकडे दोन्हीही पीठं अवेलेबल नसेल तर कुठलंही एकही पीठ तुम्ही घेतलं नाही भजी तळण्यासाठी तरीही चालेल, किंवा शिंगाड्याचं पीठ असेल किंवा तुमच्याकडे भाजणीचं पीठ असेल ते पीठं घेऊनसुद्धा तुम्ही ही भजी बनवू शकता. आता यासोबत मी अगदी झटपट तयार होणारी चटणीसुद्धा दाखवते. चटणीसोबत ते ही भजी अप्रतिम लागतात.
अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, पाव वाटी आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. चटणी किती तिखट हवी आहे त्यानुसार हिरवी मिरची घालायची आहे. त्यामध्ये अर्धा इंच आलं घातलेलं आहे. एक चमचाभर आपल्याला इथे जिरं घालायचे आहे. सोबतच 2 चमचे आपल्याला दही घालायचं आहे. इथे उपवासाला जे जे पदार्थ तुम्ही खात नसाल ना ते अजिबात तुम्ही यामध्ये घालू नका. 2 चमचे आंबट दही घातलेलं आहे. दही जर आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. थोडीशी आंबट गोड तिखट चवीची ही चटणी तयार करणार आहोत. एक चमचाभर साखर घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पाणी टाकून मस्त अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. तर चटणीसुद्धा आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही चटणी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. हिला तुम्ही फोडणी न देता खाऊ शकता किंवा फोडणी तुम्हाला जर तेलाची फोडणी वरतून घालायची असेल तर फोडणी देऊनसुद्धा घालू शकता. कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. मस्त अशी आपली उपवासाची इथे केळीची भजी आणि चटणी या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मस्त अशी आपली इथे कुरकुरीत केळीची भजी आहे इथे तयार झालेली आहे. उपवासाच्या दिवशी जरूर ट्राय करून पहा, कशी झाली ते मला कळवायला सुद्धा अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.